Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्के यांनी वतनदारी न मिळाल्यामुळे गद्दारी केली. मराठ्यांची फितुरी करत स्वराज्याच्या छत्रपतींचा पत्ता दिला. यामुळे संभाजी महाराजांना अटक झाली आणि त्यांचा किती दुर्दैवी अंत झाला. छावा चित्रपटातील हे दृश्य पाहून प्रत्येक मन गहिवरलं. पण ज्या शिर्के बंधूंनी वतनदारीसाठी आपल्या सख्या बहिणीचं कपाळ पुसलं, ज्यांनी अख्ख्या स्वराज्याशी गद्दारी केली, त्या शिर्केंचं पुढं काय झालं? त्यांना खरंच औरंगजेबाने जे आहे ते इनाम दिला का? शिर्के बंधूंचा अंत झाला तरी कसा झाला? याचा सविस्तर आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक आठवण करून देतो, जर तुम्ही JAN MAN TAK चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, कोल्हापूरवरून संगमेश्वरला जायला आंबा घाट हा सगळ्यात नजीकचा मार्ग. सह्याद्रीतल्या आड वाटेवरचा हाच मार्ग केवळ वारा, वाघ आणि मराठ्यांना तोंडपाठ होता. पण याच मार्गावरून एकतीस जानेवारीच्या रात्री मशालींची भली मोठी रांग जी आहे ते संगमेश्वरच्या दिशेने जात होती. हीच बाब पन्हाळगडाच्या कोकण दरवाजावर पहारा देणाऱ्या पहारेकऱ्यांना दिसली. त्याने धावत पळत जे मालोजी आहेत त्यांना हे दृश्य दाखवलं. शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीच्या आधारे ही दृश्य छावा चित्रपटातही दाखवण्यात आली आहेत. इथूनच आपला घात झाला हे मराठ्यांना कळून चुकलं. कारण कोल्हापुरातील जे शत्रू आहेत त्या आडवाट्यानं रात्रीच्या अंधारात संगमेश्वरला जे थांबलेले होते छत्रपती संभाजी महाराजावर चाल करून जात होते. पण संगमेश्वरला जाणारा नजीकचा रस्ता शत्रूला दाखवला तरी कोणी? छावा चित्रपटात मावळ्यांना पडलेला ह्याच प्रश्नाचं उत्तर मशालीच्या उजेडात दोन चेहरे हायलाइट होतात. ते चेहरे असतात ते म्हणजे कुणाचे, तर Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्के यांचे. शिर्केने वतनदारीसाठी गद्दारी केली हे तर चित्रपटातून कळालंच मंडळी, पण गद्दारी करणाऱ्या या शिर्के बंधूंचा इतिहास तरी नेमका काय थोड थोडक्यात पाहून घेऊयात. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. यापैकी शिवरायांची जी राजकुवर नावाची लेक होती ती दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलांना म्हणजेच गणोजी शिर्केंना दिली होती. आणि गणोजी शिर्केंची जी बहीण आहे जीवबाई म्हणजेच महाराणी येसुबाई यांचा छत्रपती संभाजी महाराजांशी विवाह झाला होता. याच गणोजी आणि कान्होजी यांच्या वडिलांनी म्हणजेच पिलाजी रावांनी दाभोळचं वतन मागितलं होतं आणि सॉरी पाहिजे होतं. पण छत्रपती जे आहेत शिवाजी महाराज यांचं वतनदारी पद्धतीला तीव्र विरोध होता. कारण या पद्धतीत राजा आणि प्रजा यांच्यातला संबंध तुटतो आणि वतनदाराचा तो जास्तीत जास्त फायदा होण्याची शक्यता असते. छत्रपती मा शिवाजी महाराज हयात असताना शिर्केंना कधीच वतनदारी मिळ मिळाली नव्हती. पण पुढे Chhatrapati Sambhaji Maharaj गादीवर बसले. संभाजी महाराजांना गादीवर बसवण्यात शिर्केंनीही मदत केल्याचं सांगण्यात येतं. नंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली गणोजी आणि कान्होजीने पुन्हा संभाजी महाराजांकडून दाभोळचं वतन मागितलं, पण शंभूराजेनेही ते नाकारलं होतं. बस याचाच राग मनावर ठेवून शिर्केंनी स्वराज्याशी गद्दारी केली. स्वार्थासाठी शिर्केंनी जे मुकर्रब खानला अंबाघाटाची वाट दाखवली आणि मोगलांना संभाजी महाराजांचा पत्ता कळवला. आणि यानंतर काय झालं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिले मंडळी. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्क्यांना पाच पाच हजारांची मंडळी बहाल केली. शिर्के कुटुंबियाच्या महत्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली होती, पण आपल्या कपाळावर लागलेला गद्दारचा शिक्का मात्र शिर्क्यांना पुसता आला नाही. सोळाशे सत्त्याण्णव साली ती जुळपाकी कारखानाने राजाराम महाराजांची जे राजाराम महाराजांची झिंजेच्या किल्ल्यावर कोंडी केली होती. त्यावेळी वेळी गणोजी शिर्के मोगलांच्याच बाजूने लढले होते. तेव्हा शिर्केंनी आपल्या मराठ्यांना मदत करावी असा प्रस्ताव जे खंडोबल्लाळ यांनी शिर्केसमोर ठेवला होता. पण मंडळी, त्याही वेळी शिर्केंनी खंडोबल्लाळ यांच्याकडे दाभोळचंच वतन मागल्याची देखील माहिती किंवा तशी इतिहासामध्ये नोंद आहे. शेवटी खंडोबल्लाळ यांनी त्यांना वतन देण्याचा शब्द दिला, तेव्हा कुठे शिर्केंनी राजाराम महाराजांची सुटका करण्यात मदत केली असेही सांगण्यात येतं. आता वतनासाठी गद्दारी करणाऱ्या शिर्क्यांचा शेवट कसा झाला याचा इतिहासात कुठेच पुरावा उपलब्ध नाही असं सांगण्यात येतं. मात्र मनसबदारीत वाढ झाल्यानंतर शिर्के यांचा इतिहासात फारसा कुठे उल्लेख आपल्याला आढळून येत नाही आणि दिसूनही येत नाही. यावरून त्यांचा जो आहे तो मृत्यू नैसर्गिक झाला अशी देखील चर्चा असते किंवा असं सांगण्यात येत आहे आणि अनेक जण अंदाज तसेही बांधतात. पण वतनदारीसाठी गद्दारी करणारे शिर्के बंधू इतिहासात कायमचेच गद्दार ठरलेत हे मात्र नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटतं या दोन बंधूबद्दल, म्हणजे गणोजी आणि कान्होजी यांच्याबद्दल? ते आमचं तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चित्रपट तुम्ही पाहिला असेल छावा, तर त्याबद्दलच्याही प्रतिक्रिया आमच्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला अजिबात विसरू नका आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.